नमस्कार, आपण पाहतात Learn with Joy with C N Patil YouTube channel. या चॅनलवर आपण फक्त आणि फक्त शैक्षणिक माहितीचे व्हिडिओज पाहत असतात. आज आपण गव्हर्नमेंटने, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाने जो आजच महत्त्वाचा असा जी आर काढला, त्या जी आर विषयी बोलणार आहोत. ते म्हणजे राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षा विषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत. मित्रांनो, ज्या काही शाळांमध्ये, शाळांच्या परिसरामध्ये ज्या काळीमा फासणाऱ्या अशा घटना घडता आहेत, त्या घटनांना चाप बसावा म्हणून हा महत्त्वाचा आणि सुरक्षेच्या बाबतीत अत्यंत महत्त्वपूर्ण असा निर्णय महाराष्ट्र शासनाने आजच घेतलेला आहे. नुकतीच एक बदलापूर या ठिकाणी सुद्धा अल्पवयीन मुलीवर अत्याचार करण्याची जी काही घटना घडली, त्या अनुषंगाने विद्यार्थ्यांचं सुरक्षेच्या बाबतीत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. नेमका काय निर्णय आहे, कुठले कुठले अत्यंत महत्त्वाचे मुद्दे याच्यामध्ये आहेत, ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही चॅनलला पहिल्यांदाच भेट दिली असेल आणि अद्याप चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी तुम्हाला या माझ्या चॅनलवर अशा प्रकारचे नवनवीन व्हिडिओ अपलोड होतील तेव्हा त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन्स तुम्हाला प्राप्त होत जातील. तर बघूया मित्रांनो, काय आहे नेमका जी आर. राज्यातील सर्व शाळांमधील विद्यार्थी विद्यार्थिनींच्या सुरक्षाविषयक उपाययोजनांची काटेकोर अंमलबजावणी करण्याबाबत महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण व क्रीडा विभागाने आजच एकवीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी हा शासन निर्णय निर्गमित केलेला आहे. याच्यामध्ये शालेय विद्यार्थ्यांच्या शिक्षणाबरोबरच त्यांचा सुरक्षेचा जो काही मुद्दा आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे आणि अलीकडच्या काळामध्ये विद्यार्थ्यांच्या सुरक्षेच्या बाबतीत काही अनुचित घटना घडल्याचे आपल्या निदर्शनास येत आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या सुरक्षेचा प्रश्न हा ऐरणीवर आलेला आहे आणि म्हणून शासन स्तरावर याची गंभीर दखल घेण्यात आलेली आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या, विशेषतः मुलींच्या सुरक्षिततेच्या बाबतीत शाल शालेय शासन स्तरावरून वेगवेगळे विविध प्रकारचे वेळोवेळी आदेश सुद्धा निर्गमित करण्यात आलेले आहेत आणि शासनाच्या कडून सर्वतोपरी प्रयत्न सुद्धा होत आहेत.
आणि या उपाययोजनांशी तडजोड करता येणार नाही. म्हणूनच हा जो काही प्रस्ताव आहे तो पुढे आणणं शासनाच्या विचाराधीन होतं आणि म्हणून आजचा जी आर आहे. याच्यामध्ये असं म्हटलेलं आहे की शाळा व परिसरात सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे, शाळा व परिसरामध्ये विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची सुरक्षितता सुनिश्चित करण्यासाठी सीसीटीव्ही कॅमेरा हा उत्तम पर्याय आहे. खाजगी व्यवस्थापनाच्या सर्व शाळांकरिता या शासन निर्णयाच्या दिनांकापासून एक महिन्याच्या कालावधीत, म्हणजे आज शासन निर्णय निर्गमित झाला, ज्या ज्या शाळांमध्ये सीसीटीव्ही कॅमेरे नसतील त्या ठिकाणी एक महिन्याच्या कालावधीच्या आत सीसीटीव्ही कॅमेरे बसवणं अत्यंत बंधनकारक आहे आणि या तरतुदीचं पालन न करणाऱ्या शाळांच्या संदर्भात योग्य ती कारवाई करण्यात येईल. यामध्ये प्रसंग परत्वे शाळेचं अनुदान रोखणं, शाळेची मान्यता रद्द करणं यासारखे जे काही मार्ग आहे ते देखील अवलंबण्यात येतील असं या जी आर मध्ये म्हटलेलं आहे. त्याच्यानंतर हे झालं खाजगी व्यवस्थापनाच्या शाळांच्या बाबतीत. परंतु काही शासकीय स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा आहेत त्या ठिकाणी जर कॅमेरे बसवलेले नसतील तर त्यांना सुद्धा डीपीसी योजना जी काही आहे त्या योजनेच्या अंतर्गत जो पाच टक्के निधी राखीव असतो त्या अंतर्गत त्यांना सुद्धा एक महिन्याच्या आत सीसीटीव्ही कॅमेरे बसवण्याचा बसवण्याच्या बाबतीत लवकरात लवकर कारवाई करण्यास सांगितलेली आहे. नंतर शाळा व परिसरात केवळ सीसीटीव्ही कॅमेरे बसवणे पुरेसं नसून ठराविक अंतराने त्याचे फुटेज तपासणे देखील आवश्यक आहे. असे फुटेज तपासणे काही आक्षेपार्ह बाबी आढळून आल्यास त्यावर कारवाई करण्याची जबाबदारी विशेषत्वाने मुख्याध्यापक आणि सर्वसाधारणपणे शाळा व्यवस्थापन समिती यांची असेल. मुख्याध्यापकाने आठवड्यातून किमान तीन वेळा अशी तपासणी करणे आवश्यक आहे. याबाबत शाळेमध्ये कंट्रोल रूम असावी. मुख्याध्यापकांच्या देखरेखीखाली फुटेज तपासण्यात यावेत. फुटेजमध्ये काही आक्षेपार्ह बाबी जर आढळून आल्यास तर स्थानिक पोलीस प्रशासनाशी संपर्क साधून योग्य ती कारवाई करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील. शिक्षकेतर कर्मचारी यांच्या बाबतीमध्ये जर समजा नवीन शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना नियुक्त करायचं असेल तर कार्यरत असलेल्या कर्मचाऱ्यांच्या वर्तनावर नियंत्रण ठेवणं यासाठी देखील उपाययोजना करणं आवश्यक आहे. नियमित कर्मचाऱ्यांबरोबरच बाह्य स्रोताद्वारे अथवा कंत्राटी पद्धतीने ज्या नेमणुका केल्या जातात, सुरक्षा रक्षक असतील, सफाई कामगार असतील, मदतनीस असतील, स्कूल बसचे चालक असतील, यांची सुद्धा काटेकोर तपासणी शाळा व्यवस्थापनामार्फत करणं गरजेचं आहे. आणि यासाठी नेमणुकीपूर्वी चारित्र्य पडताळणी अहवाल स्थानिक पोलीस यंत्रणेमार्फत प्राप्त करून घेणे आवश्यक राहील. नेमणुकीनंतर संबंधित व्यक्तीच्या छायाचित्रासह त्यांची सर्व तपशीलवार माहिती स्थानिक पोलीस यंत्रणेकडे देण्यात येईल.
तक्रारपेटी सुद्धा त्या ठिकाणी बसवण्यात सांगेल बसवण्याचं सांगितलेलं आहे. शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत करावयाच्या ठोस उपाययोजनांचा भाग म्हणून सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांमध्ये तक्रारपेटी बसवण्यात यावी असं सुद्धा त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. याच्यामध्ये तक्रारपेटी उघडण्याबाबत, त्याच्यानंतर जे काही तक्रारी प्राप्त झालेल्या असतील याच्यावर जी काही कारवाई करायची आहे त्या बाबतीत सविस्तर सूचना दिलेल्या आहेत. आणि या तक्रारपेटीचा वापर सर्व शाळा प्रभावीपणे करीत आहेत किंवा नाही याची तपासणी देखील होणं हे सुद्धा आवश्यक आहे. सर्व माध्यमांच्या आणि सर्व व्यवस्थापनांच्या शाळांकरिता तक्रारपेटी बसवणं, त्या संदर्भात संदर्भ क्रमांक एक येथील परिपत्रकातील तरतुदींचं पालन करणं अनिवार्य आहे. आणि या सगळ्या बाबींसाठी मुख्याध्यापकांना व्यक्तिशः जबाबदार धरण्यात येईल जर समजा या यांच्यामध्ये कसूर केलेली असेल तर, आणि मुख्याध्यापकांवर शिस्तभंगाची कारवाई करण्यात येईल. त्याच्यानंतर अत्यंत महत्त्वाचं म्हणजे सखी सावित्री समिती, ज्याला आपण विशाखा समिती सुद्धा म्हणतो. शाळा केंद्र, तालुका, शहर, सदन केंद्र या स्तरावर जे काही संदर्भ क्रमांक दोन येथील शासन परिपत्रकान्वये सखी सावित्री समितीचं गठन करण्यात करण्याचं सांगितलेलं आहे. राज्यात <clears throat> प्रत्येक स्तरावर अशा समित्या गठीत केलेल्या आहेत आणि ज्या ठिकाणी गठीत केल्या नसतील त्यांनी विहित कालावधीमध्ये या गठीत करणं गरजेचं आहे. त्याच्या बाबतीतला आढावा विद्यार्थी सुरक्षेच्या संदर्भात घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. विद्यार्थी सुरक्षा समितीचे प्रस्तावित गठन शालेय विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेबाबत विशेषतः लैंगिक छळाबाबतचे अनुचित प्रकार अधूनमधून घडून घडताना दिसतात. आता नुकताच तीन चार तीन चार दिवसापूर्वीची बातमी आपण सगळ्यांनी वाचली. समाजाच्या अशा घटकांकडे घटनांकडे पाहण्याचा दृष्टिकोन संवेदनशील स्वरूपाचा असतो आणि या घटनांचे विपरीत परिणाम विद्यार्थ्यावर होतात, त्यांच्या कुटुंबियावर होतात, समाजावर होतात. आणि म्हणून असे प्रकार या अशा घडलेल्या प्रकारांचं किंवा पुढे भविष्यामध्ये असे प्रकार घडू नयेत आणि म्हणून या प्रकारांचं समूळ उच्चाटन होणं आवश्यक आहे. ज्या प्रकारे कामाच्या ठिकाणी काही महिलांच्या होणाऱ्या लैंगिक छळाबाबतच्या सुद्धा तक्रारी आहेत, त्या अनुषंगाने पॉश ऍक्ट दोन हजार तेरा या कायद्यातील तरतुदींच्या अंमलबजावणीसाठी उपाययोजना करण्यात आलेल्या आहेत. त्याचप्रकारे शालेय विद्यार्थ्यांच्या प्रकरणी अशा उपाययोजना होणं आवश्यक आहे आणि यासाठी शाळा स्तरावर विद्यार्थी सुरक्षा समितीचं गठन शिक्षणाधिकारी यांच्या स्तरावरून एका आठवड्यात करण्या एका आठवड्यात करावं. अशी समिती वेळोवेळी विद्यार्थ्यांशी चर्चा करून त्यांच्या समस्या समजावून घ्याव्यात. त्याच्यानंतर राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा, आपण जे आतापर्यंत वरती पाहिलं अ ब क ड या विविध समित्या, या सगळ्या नमूद करण्यात आलेल्या उपाययोजनांच्या जो काही राज्यस्तरावर आढावा घेण्यासाठी राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समिती सुद्धा गठीत करायला मान्यता दिलेली आहे. याच्यामध्ये आयुक्त महाराष्ट्र राज्य पुणे अध्यक्ष असतील, राज्य प्रकल्प संचालक महाराष्ट्र प्राथमिक शिक्षण परिषद मुंबई हे सदस्य असतील, संचालक राज्य शैक्षणिक संशोधन व प्रशिक्षण परिषद महाराष्ट्र पुणे, शिक्षण संचालक प्राथमिक, शिक्षण संचालक माध्यमिक उच्च माध्यमिक, आयुक्त शिक्षण यांनी नामनिर्देशित केलेल्या शालेय शिक्षण विभागाअंतर्गत कार्यरत असलेल्या गट अ मधील दोन महिला अधिकारी, सहसंचालक हे सगळे हे सगळे जे काही आहेत हे सदस्य असतील आणि सहसंचालक प्रशासन, आयुक्त शिक्षण कार्यालय हे सदस्य सचिव असतील या समितीचे. या सगळ्या जे काही अ ब क ड हे आतापर्यंत आपण ज्या समित्या पाहिल्या आणि त्यांच्यावरच्या उपाययोजनांचा ठराविक कालावधीमध्ये आढावा घेणं आवश्यक राहील. गट शिक्षणाधिकारी आणि शिक्षणाधिकारी प्राथमिक व माध्यमिक यांनी अनुक्रमे महिन्यातून एकदा, दोनदा, दोन महिन्यातून किंवा दोन महिन्यातून एकदा या उपाययोजनांचा आढावा घेणं आवश्यक आहे. त्यासाठी आवश्यकतेनुसार विद्यार्थ्यांचा आणि पालकांचे जबाब नोंदवावेत. याबाबतचा अहवाल राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीस सादर करावा. राज्यस्तरीय विद्यार्थी सुरक्षा आढावा समितीची तीन महिन्यातून एकदा शैक्षणिक विभाग निहाय उपरोक्त उपाययोजनांच्या अंमलबजावणीचा आढावा घ्यावा व त्याबाबतचा अहवाल राज्य शासनाला वेळोवेळी सादर करावा असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. शाळेमध्ये विद्यार्थ्यांसोबत अनुचित प्रकार घडल्याचं जर उघड झालं <clears throat> तर संबंधित शाळा व्यवस्थापन संस्था व्यवस्थापन समिती असेल, संस्था असेल, मुख्याध्यापक असतील, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी सदर बाब चोवीस तासाच्या आत संबंधित शिक्षणाधिकारी यांना कळवावी. अशी अनुचित अनुसूचित घट अनुचित घटना कोणत्याही प्रकारे दडवून ठेवण्याचा प्रयत्न झाला, तशी बाब निदर्शनास आली तर त्या संबंधित व्यक्तीवर, संबंधित संस्थेवर गंभीर शास्तीस पात्र ठरतील असं त्या ठिकाणी म्हटलेलं आहे. तर अशा प्रकारचा हा महत्त्वपूर्ण आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षेबाबतीतला बाबतीतला जी आर हा आजच निर्गमित झालेला आहे आणि त्याची काटेकोर अंमलबजावणी करण्याच्या सूचना सगळ्या स्तरावरती अधिकारी, त्याच्यानंतर सगळे पदाधिकारी यांना देण्यात आलेले आहेत. तर या ठिकाणी हा महत्त्वपूर्ण जी आर आपल्यापर्यंत पोहोचावा यासाठीचा हा व्हिडिओ या ठिकाणी थांबूया. पुन्हा अशाच नवीन माहितीच्या व्हिडिओमध्ये भेटणार आहोत. तोपर्यंत थांबतो. Thank you.